गुड मॉर्निंग गाईज, सकाळची वेळ आहे तर सकाळचे 10:30 वाजलेले आहे. तर मी किचनमध्ये आलेली आहे. तर मला ज्ञानेशसाठी जेवण आणि टिफिन बनवायचं आहे. अगदी आज सोप्या अशा पद्धतीने आणि झटपट अशा पद्धतीने मी जेवण आणि टिफिन बनवणार आहे. तर इथे मी सकाळी अर्ली मॉर्निंग 1 तासापूर्वी मी हे सोयाबीन पाण्यामध्ये भिजत टाकले होते. 1 तासानंतर त्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी मीठ आणि मीठ म्हणजे अर्धा चमचा मीठ आणि 1 चमचा मसाला ॲड करून ते छान मस्त मॅरिनेट करून घेतलेलं आहे. कढई घ्यायची, कढईमध्ये ऑइल ॲड करायचं आहे, ते गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये जिरा ॲड करायचा आहे आणि जिरा ॲड केल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये हे मॅरिनेट केलेले सोयाबीन ॲड करायचे आहेत आणि छान मस्त फ्राय करून घ्यायचे आहेत. मंद गॅसवरती आपण 10 मिनटं हे शिजून द्यायचे आहेत. 10 मिनटं खूप छान मस्त हे कुरकुरीत होतात. तर इथे मी सकाळी स्टीम राईस करून घेतला होता. आता हा जो स्टीम राईस आहे मी एका ताटामध्ये मोकळा करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा मसाला ॲड केलेला आहे, अर्धा चमचा मीठ ॲड केलेला आहे, अर्धा चमचा म्हणजे अगदी थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे. त्यानंतर इथे मी दोन पुड्या मी मॅगी क्यूबच्या ॲड केलेल्या आहेत. जर तुम्हाला मॅगी क्यूब नको असेल तर तुम्हाला माहिती आहे शेजवान फ्राय राईस मसाला असेल तर तुम्ही तोही यूज करू शकतात. पण मॅगी मसाला जर तुम्ही ॲड केला तर खूप छान मस्त अशी चव येऊन जाते. आणि जर तुम्ही मॅगी क्यूब मसाला वापरत असाल तर मिठाचं प्रमाण कमी ठेवा, हे नेहमी लक्षात ठेवा. मग तो राईस असू दे का ती भाजी असू द्या. आता इथे हे छान मस्त हे सोयाबीन आपले शिजलेले आहे, छान मस्त कुरकुरीत झालेले आहेत. इथे मग वरतून मी कढीपत्ता ॲड केलेला आहे, छान मस्त फ्राय करून घ्यायचा आहे. त्यानंतर हा जो राईस आहे तो आपल्या यामध्ये ॲड करायचा आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आणि मी तुम्हाला एक गोष्ट आवर्जून सांगेल की इथे मी मसाला आणि ऑइल खूप कमी यूज केलेला आहे, कारण कसं माहिती आहे, मध्यंतरी ज्ञानेशला खूप सारा खोकला वगैरे होतो, तो एवढा खोकायचा ना, तर मी त्याच्यासाठी हे ऑइल आणि भाजीमध्ये ऑइल आणि मसाला मी खूप कमी यूज करते त्याच्यासाठी. तर इथे मी अशा पद्धतीने हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. झाकण ठेवून मी अगदी 10 मिनटं वाफ देणार आहे, 5 किंवा 10 मिनटं वाफ द्यायची आहे. आता इथे मी एक बटाटा घेतलेला आहे आणि हा बटाटा स्वच्छ धुवून त्याच्या असे मी उभे काप करून घेतलेले आहेत, म्हणजे रेक्टँगल साईजने. आणि त्याच्यामध्ये इथे मी तांदळाचं पीठ ॲड केलेलं आहे. तर मी ज्ञानेशला टिफिनला फ्रेंच फ्राईज करून देणार आहे. त्याला फ्रेंच फ्राईज खूप आवडतात. आणि आता माझ्याकडे मैदा नाही आहे, माझ्याकडे तांदळाचं पीठ होतं म्हणून मी तांदळाचं पीठ यूज केलेलं आहे. त्यानंतर हे जे फ्रेंच फ्राईज आहेत तर हे आपण तळून काढणार आहोत. तर इथं एका कढईमध्ये मी ऑइल ॲड केलेलं आहे आणि छान मस्त हे फ्रेंच फ्राईज अगदी कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे तळायचं आहे. आणि एक गोष्ट सांगली की गॅस बारीक ठेवायचा आहे तळताना, म्हणजे ते खूप छान मस्त क्रंची आणि कुरकुरीत होतात. तर इथे मी गॅस बंद केलेला आहे. तर इथे आपला सिंपल अशा पद्धतीने सोयाबीन फ्राय राईस तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा, अमेझिंग लागतो आणि घरातले सगळेजण आवडीने खातील, खूप छान लागतो हा. कधी कधी खरंच कंटाळा आला असेल ना जेवणाचा, तर हे नक्की ट्राय करून बघा आणि अमेझिंग आणि खूपच छान लागतो. मला आणि ज्ञानेशला हे खूप आवडतं. तर इथे मी ज्ञानेशची प्लेट भरलेली आहे. तर मी आधी ज्ञानेशला जेवायला देते आणि पटापट त्याचा टिफिनसुद्धा भरून घेते.
गुड आफ्टरनून गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आता दुपारचे 2 वाजलेले आहेत. तर मी व्हिडिओची सुरुवात दुपारी 2 वाजता केलेली आहे. बाकी मी आता जस्ट ज्ञानेशला शाळेतून सोडून घरी आलेली आहे. खरं म्हणजे ज्ञानेशची शाळा ही 12:45 वाजता असते, पण माझी मैत्रीण भेटली होती, आम्ही दोघींनी छान मस्त गॉसिप वगैरे केल्या आणि मग मी घरी आली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की मी अजून काहीच नाही खाल्लेलं, मला खूप भूक लागलेली आहे. आणि याच्या आधी ना मी ज्ञानेशबरोबर जेवून घ्यायची, ज्ञानेशला मी 12:30 वाजता जेवायला द्यायची, तेव्हा मी सुद्धा त्याच्या जोडीला जेवून घ्यायची. पण आता ना पाहिजे तसा टाईम भेटतच नाही. मी फटाफट ज्ञानेशला जेवायला देते, ज्ञानचा डबा वगैरे भरते आणि तेव्हा माझी काही इतर कामं असतात ती करत असते मी. तर मी आता पटापट जेवून घेते. तर जेवायला सिंपल असं मी इथे हे सोयाबीन टाकून फ्राय राईस केलेला आहे, अमेझिंग लागतो, नक्की तुम्ही ट्राय करून बघा. तर मी आता पटापट खाऊन घेते आणि थोडा वेळ आराम करते. गुड आफ्टरनून गाईज. तर आता संध्याकाळचे 5:15 वाजलेले आहेत. तर मी दुपारी जेवून थोडा वेळ आराम केला आणि मी आज कुठलाच व्हिडिओ पोस्ट नाही केला. खरं म्हणजे मला व्हिडिओ पोस्ट करायचा होता, पण झालं काय माहिती आहे का, मी कधी मला म्हणजे कधी कधी ना माझा सकाळचा टाईम एवढा हे जातो ना, म्हणजे बोलतात ना की एवढी सगळी कामं असतात ना, म्हणजे काही ना काही माझं काम राहून जातं. म्हणजे एक तर सकाळी मी जसंही मी रात्रीच व्हिडिओ एडिट वगैरे करते, फक्त सकाळी ते फक्त यूट्यूबमध्ये पोस्ट करते. आज मला व्हिडिओ पोस्ट करायला वेळसुद्धा नाही भेटला. ठरवलं की आज सकाळी म्हणजे जिथून मी वायफाय बसवला आहे ना तिथून मी ठरवलं की मी रोज सकाळी ॲटलिस्ट 10 वाजता तरी व्हिडिओ पोस्ट करत जाईल आणि माझाही मी याच्यापुढे फिक्स टाईम ठेवणार आहे की जेणेकरून माझे व्हिडिओ सगळ्यांना बघायला भेटतील.
नाही त्याच्या आधी माझा टाईम कसं असायचं माहिती आहे, जसं वेळ भेटेल ना त्यानुसार मी व्हिडिओ पोस्ट करायची. कधी 10 वाजता पोस्ट करायची, 10 वाजता म्हणजे हे खूप कमी टाईम असायचा. तर कधी 1 वाजता, कधी 12 वाजता, कधी 3 वाजता, कधी डायरेक्ट 6 वाजता. 6 वाजता म्हणजे तेव्हा नेटचा खूप प्रॉब्लेम होता, पण आता मी वायफाय बसवलेला आहे त्याच्यामुळे पटापट हे होतं अपलोडिंग वगैरे. पण आजचा जो दिवस आहे ना, म्हणजे तुम्हाला काय सांगू, कारण कसं माहिती आहे का, आता म्हणजे ज्ञानाची जी परीक्षा आहे ती 25 तारखेपासून सुरू झालेली आहे. म्हणजे 25 तारीख ते 2 तारीख, तर 2 तारखेपर्यंत जी ओरल होती वगैरे. तर आता उद्यापासून म्हणजे उद्या 3 तारीख आहे, तर उद्यापासून त्याची रायटिंग पेपर सुरू होणार आहे. तर पहिला आहे इंग्लिश आहे, त्यानंतर दुसरा EVS, sorry दुसरा मॅथमॅटिक आहे आणि तिसरा EVS आहे. आणि जेव्हा रायटिंग पेपर असतात ना तेव्हा मी माझ्या हाताची सगळी कामं साईडला ठेवते आणि आधी ज्ञानेचा अभ्यास घेते. तर रायटिंग पेपरसाठी खूप म्हणजे हे करते, त्याच्या क्वेश्चन पेपरचे सेट वगैरे सोडून घेते वगैरे. आणि मी <coughs> तेव्हा जेवण पण एवढं शॉर्टकटमध्ये करते ना, बापरे, म्हणजे कधी कांदा पोहे करेल, कधी उपमा वगैरे करेल, किंवा कधी कधी पटकन डाळ खिचडी वगैरे करेल, किंवा कधी ते पटकन खिचडी भात करेल. असंच करून मी 3 दिवस ज्ञानाचा अभ्यास घेते. कारण ज्ञानेशला रायटिंग, ज्ञानेश आता फर्स्ट स्टँडर्डला आहे आणि त्याला रायटिंगसाठी 3 पेपर आहेत. तर मला ओरलचं काही टेन्शन नाही आहे ज्ञानीचं, कारण तो ओरल तो म्हणजे व्यवस्थित देतो, पण रायटिंग पेपरसाठी मी त्याच्याकडून म्हणजे खूप त्याकडून अभ्यास वगैरे करून घेते. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर आज म्हणजे काल पण मी त्याकडून क्वेश्चन पेपरचा सेट सोडून घेतला आज. आणि काल रात्री आम्ही थोडं उशिरा झोपलो, काल रात्री साधारणपणे 2 वाजता झोपलो वगैरे, आणि 2-2:30 वाजले होते वगैरे. आणि मग त्यानंतर मग ज्ञानी समजा 2:30ला झोपला रात्री, तर तो सकाळी म्हणजे लिटरली त्याला कधी 11, 11:30 वाजता उठतो. तर आज तो 11 वाजता उठला होता सकाळी. त्याच्यामुळे मग उठल्यानंतर तुम्हालाही माहिती आहे, जेव्हा आपण झोपून उठतो तेव्हा आपल्याला 15 मिनटं ॲक्च्युली व्यवस्थित स्थिर व्हायला लागतात, म्हणजे ते बोलतात ना आपण फ्रेश वगैरे होतो. <clears throat> तर तेच, तर मग ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर मला आज पोस्ट करायला वेळ नाही भेटला. ज्ञानेशला शाळेत नेऊन सोडलं आणि ठरवलं की चला घरी येईल आणि घरी आल्यानंतर मग मी <clears throat> video post वगैरे करेल असा विचार केला होता वगैरे, पण वेळ नाही तसं भेटलं वगैरे. माझी मैत्रीण आली होती, तिच्याबरोबर मी <clears throat> 2 वाजेपर्यंत आम्ही गॉसिप करत होतो. मी जवळजवळ 2:30 वाजता घरी आली. आल्यानंतर एवढी भूक लागली होती कारण मी सकाळपासून काहीच खाल्लं नव्हतं. तर पटापट खाल्लं आणि मग खूप झोप येत होती म्हणून थोडे आराम केला. तर आज असा वेळच नाही भेटला. सो या सगळ्या गोष्टीत तर गाईज मी आता चालले ज्ञानेशला शाळेतून आणायला. तर हा व्हिडिओ मी येथेच एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या. Bye bye.